शेतकरी संघटनेने जून दोन हजार चोवीस दूध दरवाढी करिता केलेल्या आंदोलनानंतर सध्या दुधाचे दर पडले किंवा पडण्याचा प्रयत्न होत असल्याने दूध दरवाढीच्या ठोस भूमिका घेण्याकरिता आज श्रीरामपूर येथे दूध उत्पादक शेतकऱ्यांची बैठक घेण्यात आली या बैठकीत नव्या सरकारने दुधाच्या संदर्भातील कायदा विधानसभेत मांडावा दुधाला किमान चाळीस रुपयांचा दर आणि बेसाळ थांबवावी याचे नियोजन करणारा कायदा अस्तित्वात यावा याकरिता नवनिर्वाचित दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना अगोदर दिलेल्या संपूर्ण कर्जमाफीसह दूध दरवाढी संदर्भातील दिलेल्या आश्वासनांची पंधरा दिवसात अंमलबजावणी करावी अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकरी संघटनेने दिला आहे काय निर्णय झाला आहे आज श्रीरामपूर येथे महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेच्या वतीने दुधाच्या दराच्या संदर्भातली आज बैठक बोलवली होती जून दोन हजार चोवीसला ला शेतकरी संघटनेच्या वतीने राज्यभर आंदोलन केलं होतं आणि त्यात यश काही प्रमाणात आम्हाला मिळालं होतं परंतु त्याच्यानंतरच परत जे दुधाचे भाव पडले किंवा पाडण्याचा प्रयत्न होतोय त्याच्या संदर्भात एक ठोस भूमिका घ्यावी म्हणून आम्ही आज इथं सगळेजण जमलोय आणि या माध्यमातून आम्ही आज असा निर्णय घेतलाय की उद्यापासून ज्या काही नवीन आमदार नियुक्त झालेले आहेत त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना शेतकरी संघटनेच्या वतीने पत्रव्यवहार करून त्यांना शेतकरी दुधाच्या संदर्भातला कायदा हा विधानसभेमध्ये मांडावा आणि त्या माध्यमातून दुधाला कमीत कमी दर चाळीस रुपये आणि भेसळ थांबवण्यासाठीचं सा नियोजन करणारा असा एक कायदा अस्तित्वात यावा याच्यासाठीचं सा त्यांना पत्रव्यवहार आम्ही करतोय त्याच्यानंतर जे काही माननीय मुख्यमंत्री राज्यामध्ये आता या काही दिवसात येऊ येत आहेत त्यांना देव सुबुद्धी देवो आणि त्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते आयरणीवर घेऊन त्या प्रश्नावर तात्काळ तोडगा काढावा किंवा जी आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत संपूर्ण कर्जमाफी असेल दुधाच्या विषयाचा प्रश्न असेल तो त्यांनी सोडवावा यासाठी देव त्यांना बुद्धी देवत आणि त्या माध्यमातून आम्ही त्यांना पण विनंती करणार आहे जर हा विषय हे पंधरा दिवसात निघला नाही निकाली तर आम्हाला या संदर्भातल्या रस्त्यावरच्या आंदोलनाची भूमिका घ्यावी लागणार आहे त्याच्या तयारीची आमची ही आजची बैठक होती याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा